ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्याबद्दल भाजप आमदार प्रवीण दरेकर यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशासह महाराष्ट्रात आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्ष तयारी लागले असून त्या दृष्टीने राजकीय पक्षांकडून हालचाली सुरू आहे. यातच भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्र या दौऱ्यावर येऊन काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा सुरू असल्याचे संकेत दिलेले आहेत. यातच आता भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी याच दौऱ्याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत आमदार प्रवीण दरेकर.
अमितभाईंच्या मुंबई येण्याने निश्चितच वातावरण ढवळून निघतं. आमच्या कार्यकर्त्यांना प्रेरणा आणि ऊर्जा सुद्धा मिळत असते आणि स्वाभाविकपणे अमितभाई आले तर या ठिकाणी ज्या ज्या राजकीय अडचणी असतील, तिकीट वाटपातले तिढे असतील, ते इथल्या पक्षश्रेष्ठींशी, मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील किंवा जे काही महत्वाचे त्यांना वाटत असतील त्यांच्याशी चर्चा करून निश्चितपणे मार्ग निघायला मदत होईल. अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांचं या दौऱ्यादरम्यान एखादी गोष्ट झाली तर नाकारता येत नाही.
महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा असून यामध्ये महायुतीच्या दृष्टीने 45 जागा जिंकण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहेत. यासाठी सर्वच तिन्ही पक्षाच्या नेत्यांकडून प्रयत्न सुरू असतानाच या निमित्ताने जागा वाटपाचा प्रश्न समोर आलेला आहे. यात 48 पैकी भाजपला किती जागा, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किती, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला किती जागा मिळणार याकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. यातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रात दौरा केल्यामुळे भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.